नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी चुलीवरचा झणझणीत असा मटण रस्सा करून दाखवणार आहे गावरान पद्धतीने. तर मी ही चूल लावलेली आहे, आता भरपूर पेटलेले वार आहे, त्याच्यामुळे फार आ हे पसरतं आहे, धूर पसरतं आहे. हे पहा, आता पातेलं ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला तेल, दोन तीन पळ्या तेल घालायचं आहे. अगोदर मी आळणी शिजून घेणार आहे. आळणी शिजवलं आधी आळणी शिजून घेणार आहे. आपलं तेल तापते तोपर्यंत मी ह्याच्यात कांदा घालते. एक किलो मटणाची भाजी, त्याच्यात मी दोन ते तीन मोठे कांदे चिरून घेतलेले. कांदा आपल्याला चांगला लाल करायचा आहे. लाल होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम एकदम जुन्या पद्धतीने दाखवणार आहे मी करून. चुलीवरचं एकदम छान चवदार लागते बघा भाजी, रस्सा भाजी छान लागते चुलीवरची. चालू. हे बघा, आता कांदा लाल झाला आहे. दोन टोमॅटो चिरलेले आहेत ते घालते. हे पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे, एकसारखा परतून घ्यायचा. कांदा एकदम असा ह्याच्यात गाळ झाला पाहिजे. हे पहा, आता आपला टोमॅटो पण छान लाल झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकते. नंतर पण आपल्याला घालायची पेस्ट, ती पेस्ट पण छान परतून घ्यायची, एकदम छान परतायची अशी. कारण आता ह्याच्यात मी मीठ नाही घातले, मटणाला मीठ लावले ना त्याच्यामुळे मीठ नाही घातलेलं आहे. हे एक किलो मटण आहे. आता हे आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आलं लसूण परतून झाले, आता थोडीशी हळद आणि धणे पावडर टाकायची. एक चमचा हळद मटणाला लावलेली आहे आणि हे छोटे दोन चमचे धणे पावडर टाकते. ताजी घरगुती केलेली धणे पावडर आहे. परतायचे आता आणि हे मटण हे सगळं ह्याच्यात आपण टाकणार आहे. आणि ह्याला परत चांगलं तेलामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचे आता असं छान. आता ह्याच्यात एक चमचा मीठ घालते मी आणि आता ह्याला असं छान परतून आपण ह्याच्यावर आता झाकण ठेवणार. ह्याला चांगलं पाणी सुटून द्यायचं आणि तेलामध्ये हे मटण छान असं आधी परतून घ्यायचं, नंतर ह्याला गरम पाणी घालायचं. आता ह्याला मी झाकण ठेवते. हे पाहता, ह्याला पाणी सुटलंय मटणाला आपल्या.
आता हे आपण हलवूया आणि ह्याच्यामध्ये आता गरम पाणी घालायचं. तुम्हाला जेवढं गरम पाणी घालायचं ना तेवढं ह्याच्यात घालायचं. जेवढा रस्सा करायचा आहे ना तेवढं गरम पाणी घालायचं आणि थोडंसं तुम्हाला आळणी काढून ठेवायचं तर काढून ठेवायचं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, म्हणजे त्या मटणाला चव लागते. आता हे मी गरम पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्याला शिजून जवळजवळ ह्याला शिजायला अर्धा पाऊण तास लागेल. अजून थोडं मी ह्याच्यात गरम पाणी घालणार आहे. आता ह्याला छान उकळून द्यायची आणि ह्याला असं शिजून द्यायचं आता चुलीवर छान. मग ह्याच्यावर अग्नीवर हे छान आता शिजून घे अर्धा ते पाऊण तास. हे पहा, हे मटण आपलं छान शिजतं आहे. पहा, एकदम छान उकळी आली. अजून शिजायचं, अजून एक अर्धा तास तरी ह्याला लागेल. आणि तसंच पॅक बंद झाकण ठेवून आपण ह्याला शिजून द्यायचं आहे. आपलं मटण शिजलं असेल पहा आता, कारण अर्धा तास होऊन गेला आहे. हे पहा, हे पहा चांगलं शिजलं आहे. आता मी ह्याला फोडणी देणार आहे. ह्याच्यातलं आळणी पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता हे आपण उतरूया खाली आणि कढईमध्ये ह्याचा मसाला परतून घेऊया. आता कढई ठेवली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम होऊन द्यायचं. मटणाला जरा वेळ लागतो शिजायला. चिकन अर्ध्या पाऊण तासात शिजतं, पण मटणाला जरा जास्त वेळ लागतो. मटण जर कोवळं असेल ना तर मग लवकर शिजतं. आता हे आपल्या मटणाला जवळजवळ जवळ पाऊण तास झाला शिजत होतं मटण. तर मटण शिजले. आता मी कढई गरम करायला ठेवली. आता मी मसाला वाटलेला आहे. हे हे बघा, हे खोबरं, हे खोबरं आहे, खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण ह्याच्यामध्ये एकदम साधं वाटण आहे. गरम मसाला वगैरे मी काहीही घातलेला नाही आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे आपला घरगुती मसाला. आपल्या घरगुती मसाल्यामध्ये सगळंच असतं आणि मसाला खोबरं वगैरे आपण भाजून घेतला आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त परतायचं नाही आहे. आता चवीपुरतं तुम्ही तिखट टाका. घरगुती मसाला टाकलेला आहे मी दीड चमचा. थोडा कांदा लसूण मसाला घालायचा एक चमचा. तिखट कमी जास्त बघा तुम्ही. आता मसाला भाजायचा आहे. ह्याच्यात खोबरं घालायचं. आता हे वाटलेलं खोबरं हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे मसाला. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे तसं तुम्ही करू शकता. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकते, त्यात पण वाटलेली आहे. थोडंसं हे कांद्याचं वाटण आहे ते पण घालते मी.
ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मसाला आपण भाजलेला आहे त्याच्यामुळे त्याला काही वेळ लागणार नाही परतायला. थोडंसं मीठ घालूया आपण त्याच्यामध्ये. मटणामध्ये मी शिजताना मीठ घातलेलं आहे आणि ज्यावेळेस मटण शिजवतो त्यावेळेस मी आधेमध्ये मटण हलव एकसारखं हलवत राहिले, त्याच्यामुळे ते सर्व बाजूनी पीस सगळे शिजून निघतात. हे पहा, तर हा मसाला तेल सुटेपर्यंत आपण तरी पण तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेऊया. आता आपले बघा मसाल्याला तेल सुटले, थोडंसं पाणी घालते म्हणजे त्याच्यामध्ये ते शिजून निघेल. एक उकळी आणायची फक्त त्याला आणि आपण त्या शिजलेल्या मटणामध्ये हे परतलेलं वाटण टाकून द्यायचं. ह्याला थोडीशी उकळी होऊ द्या ह्याला. हे पहा आता आपला मसाला परतून निघाला आहे, उकळी आली ह्याला. आता मी कढई खाली उतरून घेते आणि पातेलं ठेवते वर. हे पाहते हे वाटण मी सगळं ह्याच्यामध्ये घालते आणि ह्याला परत उकळी आणून द्यायची आणि ह्याच्यावर आर पडतो आणि त्या आरावर असंच पातेलं ठेवायचं. हे पहा, तर ह्याला उकळी आणायची चांगली आपण. अर्धवट मी झाकण ठेवते ह्याच्यावर आणि ह्याला उकळी आणूया आपण. हे पाहता हा आपलं मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं हे मटण रस्सा मी तयार केला आहे. हे पहा असा मस्त उकळतोय. आता ह्याच्यावर आर पडला आहे चुलीमध्ये, त्या आरावर आता मी हे असंच ठेवणार आहे. पहा बरं, हे आता मस्त झाले आहे. आता तुम्ही पहा, हे असं तुम्ही पण हे अशा पद्धतीने करून बघा, एकदम साध्या सिंपल पद्धतीने एकदम टेस्टी. हे म्हणजे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही नक्की करून पहा.